कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
मी गंगाधर पोखरकर, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता म्हणून आहे. मी मूळचा पठार भागातील सर्वे पठार ह्या गावचा असल्याने पठार भागातील नळ पाणी पुरवठा योजनेसंदर्भात ज्या काही समस्या किंवा अडचणी किंवा चर्चा माध्यमामध्ये चालू आहे त्या संदर्भामध्ये निवेदने वाचून माझ्या मनामध्ये अशी शंका निर्माण झाली की मुळा खोऱ्यातील जनतेचा या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये काहीसा तात्विक विरोध आहे. खरं तर पठार भाग हा फार पूर्वीपासून पिण्याच्या पाण्यापासून वंचित असा आहे. ह्या भागाला पिण्याची पाण्याची नळ योजना मंजूर झाल्यानंतर ह्या मंजूर नळ योजनेचे काम मोठ्या प्रमाणावरती प्रगतीपथावर आहे. फक्त सुरुवातीला पिंपळगाव खांड या ठिकाणचा जो कामाचा व्याप आहे त्या ठिकाणी त्या खोऱ्यातील लोकांचा थोडासा विरोध असल्यामुळे ते काम होऊ शकलेले नाही. परंतु मुळा खोऱ्यात जे पिंपळगाव खांड धरण आहे हे धरण 600 दशलक्ष घनफूट इतक्या क्षमतेचं आहे. त्यामध्ये 200 दशलक्ष घनफूट हा मृतसाठा आहे. मूळतः ही योजना लाईव्ह स्टोरेजमधून कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यांना पाणी देण्याच्या संदर्भामध्ये मुळा खोऱ्यातील जनतेसाठी आहे. परंतु 200 दशलक्ष घनफूट हा जो पाणीसाठा आहे हा उन्हाळ्यामध्ये वापरला जात नाही. म्हणून नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करताना पिंपळगाव खांड धरणातून त्याचा उद्भव म्हणजे पाणी उचलण्याची जागा किंवा ज्याला आपण जॅकवेल म्हणतो ही जागा निश्चित केलेली आहे. या ठिकाणी त्या जनतेच्या विरोध मावळण्याकरता आपण त्या मुळा नदीतील पाण्याच्या संदर्भात थोडीशी चर्चा करूया. साधारणपणे पिंपळगाव खांड धरणापर्यंत 10,500 दशलक्ष घनफूट इतकं पाणी येतं. म्हणजे हे पाणी फार मोठ्या प्रमाणावर येतं. हे सगळं पाणी मुळा धरणामध्ये जातं आणि पहिल्या पावसातच पिंपळगाव खांड धरण हे भरून जातं. उन्हाळ्यामध्ये ज्या वेळेस पाण्याची टंचाई भासते त्यावेळेस पठार भागातील जनतेला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होतो आणि तो प्रश्न फक्त 21 दशलक्ष घनफूट इतका नाममात्र आहे. हे पाणी या धरणातून उचलण्याकरता आपणास मुळा खोऱ्यामध्ये पाणी उपलब्ध व्हावं यासाठी गोडबोले गेटची सुद्धा आपण परवानगी मागत आहोत. शासनामध्ये याबाबत प्रस्ताव तयार होत आहे. तसंच तोलारखिंडच्या बाजूला पश्चिम वाहिन्या ज्या नद्या आहेत त्या नद्यांचं पाणी सुद्धा पूर्वेस वळून आपल्यास मुळा नदीमध्ये टाकता येईल. त्यामुळे पठार भागातील जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी 21 दशलक्ष घनफूट इतकं पाणी देणं ही फार मोठी बाब आहे असं म्हणता येणार नाही. म्हणून ह्या ठिकाणी माझं अशी विनंती राहील की आपण हा प्रश्न चर्चा करून पठार भागातील जनतेने, मुळा खोऱ्यातील जनतेने एकत्र बसून सोडवावा. आणि या संदर्भात आपले जे लोकप्रिय आमदार आहेत डॉक्टर किरणजी लहामटे सर यांनी सुद्धा अतिशय पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे हा प्रश्न मार्गी लागेल आणि आमच्या पठार भागातील जनता जी अत्यंत तृषार्त आहे हिचा प्रश्न सुद्धा सुटेल. या पठार भागामध्ये साधारणपणे थोडीशी माहिती या ठिकाणी पठार भागातील भागाविषयी देतो की हा पठार भाग हा साधारण 8000 हेक्टर इतका 10 गावामध्ये पसरलेला आहे. 10 गावं आणि 21 वाड्या असं म्हणता येईल. आणि या ठिकाणी साधारण 530 दशलक्ष घनफूट एवढा जलनिष्पत्ती उत्पन्न होत आहे. म्हणजे हे पाणी जे पठार भागामध्ये पडणाऱ्या पावसाचं पाणी हे पर्यायाने मुळा खोऱ्यातच परत जातं आणि हेच पाणी मुळा खोऱ्यातील जनता सुद्धा पर्यायाने वापरते असं म्हणता येईल. आणि म्हणून 21 दशलक्ष घनफूट हे जे पिण्याचं पाणी आहे हे मिळण्याकरता तसा फारसा विरोध होऊ नये अशी सर्वांची सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. हे निवेदन देताना मला खरोखर ही समस्या सुटेल अशी इच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.